साहेबांचे, उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेबांचे, अजितदादा पवार साहेबांचे आणि ज्यांनी खरं या परिवर्तनाचा पाया रचला असे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे, हे विकासाच्या माध्यमातून झालेलं परिवर्तन याचा पाया त्यांनी रचला आणि त्याच्यावर आता इमारत बांधायचं काम अमोल आणि मी आणि सर्वांना बरोबर घेऊन एकत्रितपणे करू. माझी परत एकदा पुढाऱ्यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे की जेवढे संदीप, हे संदीप तू पण पुढाऱ्यांमध्ये मोडतो, त्यामुळे तुम्हाला काय सांग, पुढचा कुठलाही कार्यक्रम असेल, पुढचा कुठलाही कार्यक्रम असेल, प्रत्येकाने आपल्या आपल्या गावामध्ये थांबा. मी आलो म्हणजे आलंच पाहिजे अजिबात नाही. आपले आपले काम करा, मला माझं काम करू द्या. माझ्या आणि तुमच्या मध्ये संगमनेर विधानसभेचा कुठलाही पुढारी सुजय विखे येऊ देणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. त्यामुळे आपण एक संघ राहा, ताकदीने लढा आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात. मला विश्वास की आपण जे परिवर्तन घडून दाखवलं या परिवर्तनाच्या माध्यमातून संगमनेरचा विकास उद्यापासून आपण सुरू करतोय. सगळ्यांनी सहकार्य करा, ताकदीने लढा, वाद घालू नका, संयमाने राहा आणि संयमाने राहून आपण आपल्या माता भगिनींचं संरक्षण आणि शेतकऱ्यांना न्याय आणि युवकांना रोजगार ही भूमिका आपली आहे. ती भूमिका शेवटपर्यंत आपण पार पाडत. तुम्ही या वार्डातले नगरसेवक, तुम्ही प्रत्येक गावातले सरपंच आणि तुम्ही संगमनेरचे आमदार. तुम्ही मला सांगायचं, मेसेज पाठवायचा त्या ऍपवर की दादा हा प्रश्न आहे. तुम्ही आणि कोणी तुम्हाला म्हटलं की मला का नाही सांगितलं बाबा, तू कसं काय डायरेक्ट केला, म्हणे मी तुमचा नाही, मी सुजय विखे पाटलासाठी करतो आणि म्हणून त्याच्याशी संपर्क करतो. ही भावना प्रत्येक माणसाची पाहिजे. अनेक लोक अडवणूक करतील, अनेक लोक दाबायचा प्रयत्न करतील, पण आपल्याला एक स्वतंत्र भयमुक्त संगमनेर, एक अशी रचना जी सर्वसामान्य माणसाच्या हिताची रचना आहे, एक अशी रचना जी या मतदारसंघाच्या गोरगरीब माणसाला आवाज देणार. कारण की मला या निवडणुकीमध्ये आणि अमोलला या निवडणुकीमध्ये जर कोणी निवडून दिला असेल तर ते कुठल्या एकट्या नेत्याने नाही, ते कुठल्या एकट्या सरपंचाने नाही, ते कुठल्या सर्व मताने मान्य करत विकासाच्या कामाला उद्यापासून सुरुवात करतोय. अमोलला घेऊन सुरुवात करतोय, व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाला घेऊन सुरुवात करतोय. माझ्या मधला असलेला टायगर हा आता काय कालावधीसाठी शांत आहे.
मी हा निर्णय घेतलाय की आपल्या मनामध्ये जो राग तो आता आपण शांत करून हा राग फार काळ धरून उपयोग नाही. मला विकास करण्यासाठी संगमनेर पाहिजे, एक विकसित संगमनेर पाहिजे. पुढच्या वेळेस जेव्हा आपण विधानसभेमध्ये मतदान मागायला जाऊ तेव्हा लोक म्हणले पाहिजे की आपण मतदान टाकताना चूक केली नाही, मागच्या वेळेसपेक्षा जे मताधिक्य 10,000 आहे ते 50,000च्या पुढे न्यायचा हा संकल्प आपण केला पाहिजे. आणि म्हणून अनेक पत्रकार मित्र संगमनेरचे आलेले आहेत, तुम्ही त्यांना आवर्जून सांगा की कृपया करून ही आचारसंहिता सगळ्यांनी पाळावी. तुमचा पराभव झाला, तुमच्या कार्यकर्त्यांनी तो मान्य करावा. आम्ही देखील आमचा विजय स्वाभिमानाने मान्य केला. ही सभा आजची आमची शेवटची सभा आहे. यापुढे आम्हालाही कुठला जल्लोष किंवा आम्हालाही कुठल्या भावना जनसामान्य माणसामध्ये जाऊन व्यक्त करायच्या नाही. आम्हाला विकास करू द्या, तुम्ही देखील विकासामध्ये सहकार्य करा. पण जर कधी कुठल्याही माझ्या एकाही मुलाला जर तुमच्या एकाही माणसाने हात लावला, पण जर कधी तुमच्या कुठल्याही पुढाऱ्यांनी, कुठल्याही ठेकेदारांनी माझ्या एकाही माणसाला हात लावला तर याद राखा, टायगर अभी, टायगर अभी, टायगर अभी.